नमस्कार, विदर्भ एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात पहिली बातमी नागपुरातून. नागपुरातील मिसाळ लेआउटमध्ये एका महिलेने स्वतःच्या 9 महिन्याच्या मुलाची हत्या करत स्वतः आत्महत्या केली आहे. काल रात्री उशिरा ही घटना उघडकीस आली आहे. मिसाळ लेआउट परिसरात राहणाऱ्या लक्ष्मी शर्मा नावाच्या महिलेने राहत्या घरात स्वतःचा मुलगा सार्थक याला पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून आधी मारले आणि त्याच्यानंतर स्वतः सिलिंग फॅनला गळफास लावून आत्महत्या केली. घरगुती कलहातून ही घटना घडली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात वीज कोसळल्याच्या एका घटनेत एका तरुणाचा मृत्यू झाला आहे, तर त्याचे वडील या घटनेमध्ये गंभीर जखमी झाले आहे. प्रशांत आमटे असे मृत तरुणाचे नाव आहे. घटनेच्या वेळी प्रशांत आपल्या वडिलांसोबत वेंडली परिसरातल्या शेतामध्ये काम करत होता. अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर अचानकच शेतामध्ये वीज कोसळली आणि त्याच्यामध्ये प्रशांतचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे वडील सोमाजी आमटे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. नागपूर जिल्ह्यातील कोंढाळी परिसरात अवकाळी पाऊस आणि वादळ वाऱ्यामुळे काल मोठे नुकसान झाले आहे. काल दुपारी झालेल्या वादळ वाऱ्यामुळे अनेकांच्या घरांची टीनपत्रे उडून गेली आहेत, तर अनेक ठिकाणी झाडे आणि विजेचे खांब उन्मळून पडले आहेत. त्यामुळे परिसरातला वीज पुरवठाही बाधित झाला होता. कोंढाळी पोलीस स्टेशनचे मोठे नुकसान या वादळ वाऱ्याच्या घटनेमध्ये झालेले आहे. दरम्यान प्रशासनाने पंचनामे सुरू केले आहे. तिकडे यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यामध्येही काल दुपारी आलेल्या वादळ वाऱ्यामुळे अनेकांच्या घरांची टीनपत्रे उडून गेलेली आहे. सुमारे 30 पेक्षा जास्त झाडे परिसरात पडल्यामुळे वीज पुरवठाही बाधित झालेला आहे. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यात वीज कोसळल्याच्या घटनेमध्ये 4 मुक्या प्राण्यांना त्यांचे प्राण गमवावे लागले आहेत. काल दुपारी वर्धा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि वीज कोसळल्यामुळे शेडगाव, परडी आणि बोथली या गावांमध्ये शेतामध्ये काम करत असलेले 4 बैल मृत्युमुखी पडले. एका आठवड्यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये वीज कोसळल्याच्या घटनांमध्ये 4 शेतकऱ्यांनाही त्यांचे प्राण गमवावे लागले होते. तिकडे गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातही वीज कोसळल्याच्या घटनेमध्ये 4 बैलांचा मृत्यू झालाय. कृष्णावर गावामध्ये काल दुपारी ही घटना घडली आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील खोलमारा गावामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. ईश्वर मदनकर असे या शेतकऱ्याचे नाव आहे. ईश्वर मदनकर यांनी त्यांच्या शेतामध्ये गळफास लावले. मदनकर यांच्यावर ग्रामीण बँकेसह खाजगी लोकांचे कर्ज असल्याची माहिती आहे. त्यांच्या खिशातून मिळालेल्या सुसाईड नोटमध्येही बँकेचे आणि खाजगी लोकांचे कर्ज फेडू न शकल्यामुळे आत्महत्या करत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. दरम्यान पोलिसांनी या घटनेमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करत तपास सुरू केला आहे.
शेतकरी संपाला पाठिंबा दर्शवण्यासाठी वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांचे व्यवहार 3 दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. 5 ते 7 जून दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व व्यवहार बंद राहतील अशी घोषणा करण्यात आली आहे. बाजार समितीतील व्यवहार बंद राहतील, त्यामुळे त्याचे परिणाम इतरही बाजारपेठांवर होतील आणि आज भाजी बाजारही बंद राहील अशी शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान शिवसेनेने बाजार समितीतील व्यवहार बंद ठेवण्याच्या निर्णयाला पाठिंबा दर्शविला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अकोला जिल्ह्यातील दौरा रद्द करण्यात आला आहे. 7 जून रोजी मुख्यमंत्री अकोला जिल्ह्यात येऊन जलयुक्त शिवार योजनेतील कामांची पाहणी करणार होते. सोबतच अधिकाऱ्यांकडून विकास कामांचा आढावाही घेणार होते. प्रशासनानेही याच दौऱ्यासाठी संपूर्ण तयारी केलेली होती. मात्र अचानकच हा दौरा रद्द करण्यात आल्याचं समजतंय. सध्या सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हा दौरा रद्द झाल्याची चर्चा अकोल्यामध्ये आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अकोला जिल्ह्यातील जलयुक्त शिवार योजनेतील कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत चौकशीची मागणी केली होती. बुलढाणा शहरात काल संत मुक्ताबाईंच्या पालखीचे मोठ्या थाटात आगमन झाले. राजूर घाटातून ही पालखी शहरात दाखल झाली. गेल्या शेकडो वर्षांपासून संत मुक्ताबाईंची पालखी पंढरीच्या दिशेने जाताना एक दिवस बुलढाणामध्ये मुक्काम करते. एक दिवसांच्या या मुक्कामाच्या दरम्यान मोठ्या संख्येने नागरिक पालखीचे दर्शन घेतात. आज ही पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होईल.